पीक विमा संदर्भात मोठी अपडेट. राज्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक नुकसान भरपाईपोटी बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये वाटप करण्यात येणार आहेत. यामध्ये मराठवाड्यातील जिल्ह्यांना सर्वाधिक नुकसान भरपाई मिळणार आहे. मराठवाड्यातील या सात जिल्ह्यांना एक हजार सातशे साठ कोटी रुपये विमा भरपाई मिळणार आहे. तर विदर्भातील नऊ जिल्ह्यांना चारशे एकोणनव्वद कोटी रुपयांची भरपाई मिळणार आहे. या तुलनेत मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांना कमी भरपाई मिळणार असल्याचे समोर आले. पुणे जिल्हा स्थानिक नैसर्गिक आपत्तीकरिता तब्बल दोन कोटी एकोणनव्वद लाख रुपये मिळणार आहेत. सोलापूर जिल्हा पीक कापणी प्रयोगकरिता पंच्याण्णव लाख रुपये देण्यात येणार आहे. सांगली जिल्हा स्थानिक नैसर्गिक आपत्तीकरिता दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये देण्यात येणार आहे. तसेच पीक कापणी प्रयोगसाठी सहा लाख रुपये तर एकूण भरपाई सुमारे दोन कोटी पंच्याऐंशी लाख इतकी मिळणार आहे. कोल्हापूर जिल्हा स्थानिक नैसर्गिक आपत्तीकरिता सात कोटी एकोणसाठ लाख रुपये तर काढणी पश्चात भरपाई एक कोटी बारा लाख रुपये इतकी म्हणजेच एकूण भरपाई सुमारे आठ कोटी एकाहत्तर लाख रुपये मिळणार आहेत. सातारा जिल्हा पीक कापणी प्रयोग करिता चार कोटी दहा लाख रुपये. नाशिक जिल्हा पीक कापणी प्रयोग करिता तीन लाख रुपये इतकी भरपाई मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.